नमस्कार, मी जागृती भोईर. TITWALA NEWS मध्ये आपले हार्दिक स्वागत. तर चला पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी स्वातंत्र्य दिनानिमित्त विविध उपक्रमाचे आयोजन करण्यात आलं. कल्याण डोंबिवली महापालिकेचे आयुक्त अभिनव गोयल यांच्या दालनात एक ऑगस्ट रोजी पार पडलेल्या बैठकीत महापालिका क्षेत्रातील शाळेमध्ये विविध उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. सदर उपक्रमामध्ये घर घर तिरंगा उपक्रमाअंतर्गत शाळेतील विद्यार्थी, पालक, शाळा व्यवस्थापन समिती, आजी माजी लोकप्रतिनिधी या सर्वांनी सहभागी व्हायचे असून दोन ऑगस्ट तिरंगा ध्वज चित्रकला स्पर्धा आयोजित करणे, चार ऑगस्ट तिरंगा ध्वज प्रदर्शन व माहिती देणे, पाच ऑगस्ट तिरंगा ध्वज आधारित प्रश्न मंजुषा स्पर्धा आयोजित करणे, सहा ऑगस्ट तिरंगा ध्वज रांगोळी प्रदर्शन आयोजित करणे, सात ऑगस्ट राखी बनवण्याची कार्यशाळा घेणे, आठ ऑगस्ट जवान आणि पोलिसांना आभाराचे पत्र लेखन करणे, नऊ ऑगस्ट शालेय परिसरात सायकल रॅली व लेखन प्रभात फेरी आयोजित करणे इत्यादी विविध उपक्रम राबविण्यात येणार आहे, अशी माहिती व्ही व्ही सरकटे यांनी दिली आहे. Bureau report, TITWALA NEWS, Titwala.
तर ह्या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.